Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth. नमस्कार मंडळी, आजचा विषय आहे की स्वामी समर्थांच्या समोर नतमस्तक होत असताना महाराजांना मुजरा का करतात आणि त्यांच्यासमोर नाक रगडणे आवश्यकच आहे का, किंवा नाक रगडावेच का लागते, नाक रगडण्यामागे काय कारण आहे हे आपण याच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. बघा मित्रांनो, श्री Swami Samarth हे देवाधिदेव आहेत, ते दत्तगुरूंचे अवतार आहेत आणि माऊलींनी सांगितल्याप्रमाणे स्वामी समर्थांच्या समोर आपण नतमस्तक होतो त्यावेळेस आपल्या मनातील सर्व कुविचार, वाईट भावना आणि नकारात्मक शक्ती हे आपण त्यांच्या पायाजवळ सोडून देत असतो. Swami Samarth हे ब्रह्मांड नायक आहेत आणि या ब्रह्मांड नायकासमोर आपण काहीच नाही, अगदी तीळ मात्र देखील आपली त्यांच्यासमोर किंमत नाही. त्यामुळे या विश्वाच्या, या ब्रह्मांडाच्या नायकाला आपण आपल्या अंतःकरणाने, सहृदय भावनेने शरण गेलं पाहिजे. कारण आपल्या मनातील जो अहंकार आहे तो आपण आपल्या नाकावर असल्याचा भासवतो आणि आपले नाक हे आपल्या प्रतिष्ठेची आपल्याला वाटते. त्यामुळे आपली प्रतिष्ठा म्हणजेच आपला अहंकार आहे हे आपण समजतो आणि ज्यावेळेस आपला अहंकार वाढलेला असतो त्यावेळेस मात्र आपल्यातला चांगुलपणा कमी होत जातो आणि आपण घमंडी होऊ लागतो, गर्विष्ठ होऊ लागतो की मीच श्रेष्ठ आहे, माझ्यापेक्षा या जगात कोणीही मोठे नाही, त्यामुळे मी कुणाच्या समोर झुकणार नाही, वाकणार नाही, असा अहमपणा आपल्यात बळावू लागतो. तो अहमपणा जर वाढला तर आपला देखील रावणासारखा नाश होण्यास वेळ लागणार नाही, कारण त्या रावणाकडे प्रचंड ज्ञान होतं, अनेक विद्वान त्याच्यासमोर फिके पडायचे, परंतु एवढे ज्ञान असून देखील अहम ब्रह्मास्मी अशी त्याची धारणा होती की मीच ब्रह्म आहे, मी सर्व शक्तिमान आहे, मी सर्वज्ञानी आहे आणि त्यामुळे मी या जगामध्ये सर्वश्रेष्ठ आहे, असा अहंकार त्याला झाल्यामुळे त्याचा नाश अटळ होता आणि प्रभू रामाने त्याचा विनाश करून टाकला. परंतु त्याचं ज्ञान हे त्या अहंकारामुळे फिके पडले आणि त्याचा नाश घडून आला. म्हणून मित्रांनो, आपला देखील अहंकार वाढू नये म्हणून आणि आपल्या देखील वाढलेल्या अहंकारामुळे आपलाच सर्वनाश होऊ नये अशी आपल्याला वाटत असेल तर आपण कुठल्याही आराध्य देवतेला शरण जात असताना त्याच्यासमोर अंतःकरणापासून नतमस्तक झाले पाहिजे आणि आपले नाक रगडले पाहिजे. म्हणजे आपल्यातला अहंकार हा कमी होईल आणि आपण एक सामान्य माणूस आहोत आणि आपल्या पुढे हे ब्रह्मांडाचे नायक, हे देवाधिदेव विश्वरूप आहेत, अनंत कोटी ब्रह्मांडाचे नायक आहेत, त्यांना मी शरण जातो असा भाव आपल्या हृदयामध्ये जर असेल तर आपल्यावर कधीच आपला गर्व हावी होणार नाही आणि एक चांगला माणूस म्हणून आपण जीवन जगू शकतो. इतरांना आपण आदर देऊ शकतो. जर आपण इतरांना आदर देऊ शकलो तरच आपण समाजामध्ये आदरास पात्र ठरतो. तर मित्रांनो, हा आहे स्वामींना मुजरा करून नाक रगडण्यामागचा भाव. तर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि श्री स्वामी समर्थ सेवक या परिवाराचे सदस्य व्हा. तर पुन्हा एकदा आपणास Shri Swami Samarth, जय जय Swami Samarth.
गुरु गुरु रे निर्गुण गुरु सृष्टीकर गुरु विश्वंभर गुरुविण नोहे साधु मुनी जन, गुरुविण साहू कैसे जीवन, गुरुविण.